मित्रांनो, ही आहे इंद्रायणी नदी आणि या इंद्रायणी नदीच्या किनारी असणारे हे अ, बंगले, घरं पाडायचं काम पालिकेनं सुरू केलेलं आहे. या बाजूला नदी आहे आणि या बाजूला ही बांधकामं आहेत. या ठिकाणी ज्यांनी नदीमध्ये भराव टाकला ते निर्दोष आहेत. या ठिकाणी ज्यांनी इथं प्लॉटिंग केलं ते निर्दोष आहेत. या ठिकाणी ज्यांनी बिल्डिंग बांधायला घेतली ते निर्दोष आहेत. ज्या अधिकाऱ्यांनी बिल्डिंग बांधण्यासाठी परवानगी दिल्या ते निर्दोष आहेत. ज्यांनी पाणी दिलं ते निर्दोष आहेत. ज्यांनी लाईट दिली ते नि- निर्दोष आहेत. ज्यांनी ड्रेनेज दिलं ते निर्दोष आहेत. आणि दोषी कोण आहेत? दोषी ती सर्वसामान्य माणसं आहेत की ज्यांनी आपल्या महाराष्ट्र शासन या शिक्क्यावर विश्वास ठेवला, ज्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका या शिक्क्यावरती विश्वास ठेवला, त्याची किंमत या सामान्य नागरिकांना अशी मोजावी लागते की त्यांनी विकत घेतलेली घरं आज पालिका तोडत आहे आणि त्यांना अनधिकृत म्हणून सांगितलेलं आहे. जर ही अनधिकृत बांधकामं होती तर या ठिकाणचा खरेदीचा व्यवहार कसा झाला? इकडून घ्या. इथे जमिनीचा खरेदीचा व्यवहार कसा झाला? इथं प्लॉटिंग कशी झाली? याला बांधकाम परवानगी कशी मिळाली? याला वीज कशी मिळाली? याला पाणी कसं मिळालं आणि याला ड्रेनेजची व्यवस्था कशी मिळाली? माझ्या मते ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यावर सह्या केलेल्या आहेत, ज्या बिल्डरनी ही जमीन या नागरिकांना विकली आहे त्या जमिनीचा मोबदला परत त्या बिल्डरकडून घेतला गेला पाहिजे. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या परवानग्या देताना पैसे खाल्लेत आणि ही बांधकामं करायला परवानगी दिल्यात, या पूर्ण बांधकामाचा खर्च आणि त्या नागरिकांना झालेला मनस्ताप हे सगळं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी भरून द्यायचंय. आणि मी तुम्हाला शब्द देतो की अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी अशी चुकीची कामं अधिकारी करतील त्याची जी किंमत नागरिकांना मोजायला लागेल ती सगळी किंमत ज्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या सह्या केलेल्या आहेत त्यांच्याकडूनच मिळाली पाहिजे. मला सांगा, ही नदी आहे, नदीच्या बाजूला हे बांधकाम आहे का? प्रशासनाला एक खांब रोवण्यासाठी किंवा एखादी तार लावायला किती वेळ लागेल की या तारेच्या आतमध्ये तुम्हाला कुठलीही परवानगी नसेल? ब्लू लाईनसाठी तुम्ही जसं रेल्वे आपली पट्टी निश्चित करतं, रेल्वे आपले खांब लावते की ही रेल्वेची लाईन आहे, तसं नदी पात्रामध्ये जर खांब लावला की हे निळे पात्र आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बांधकाम, खरेदी विक्री करता येत नाही. हे जर नागरिकांना कळलं तर नागरिकांकडून अशा प्रकारची दिशाभूल त्यांची होणार नाही, त्यांची फसवणूक होणार नाही. ज्या अधिकाऱ्यांनी हा इमारतीमध्ये पैसे खाल्ले त्यांच्याकडूनच नागरिकांना मी तुम्हाला वसूल करून देणार. त्यासाठी आम्ही हायकोर्टात जाऊ, त्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आणि या सगळ्या अधिकाऱ्यांवरती फसवणुकीचे गुन्हे दाखल करू आणि या नागरिकांचे पैसे वसूल करून देऊ.